मी हे Sattakaran आपल्या चॅनलशी जाहीरपणानं सांगतो हो की जातीवाद नाही केला. मराठ्यांनी ओबीसी सुद्धा निवडून आणले, एक बी नाही असा मराठ्यांशिवाय तर सत्ताच कोणाची येऊ शकत नाही. आणि हे मराठ्यांमुळेच झालं. का नाही होणार? मी आहे ना, कसं का होत नाही? त्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन घेणार, सोडत नाही त्यांना. आणि एक बी म्हणू शकत नाही महायुतीचा असो नाही महाविकास आघाडीचा असो, मराठ्यांच्या मत आम्हाला नाही तर आम्ही आमदार नाही झालो. तू म्हण, तुला गचुऱ्या धरून थोबाड फोडते मराठी तुझं. 4-2 जण जे असतात की नेत्यांच्या तुकड्यावर जगणाऱ्या ज्या अवलादी पायदाशी आहेत, मी माझ्या जातीचा वापर नाही करून दिला यांना. इथंच मराठ्यांचे जिते तिथंच त्यांचा सुपडासाप झाला, त्याला सुपडासापच म्हणतात. पण येऊ दे ना कोणी पण, मराठ्यांपुढं काय मोठं आहे? मराठ्यांपुढे या राज्यात कोणीच मोठं नाही. सामूहिक आमरण उपोषण सगळेच घराघरातले मराठी अंतरवालीत येऊन बसणार.
नमस्कार. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर 14 महिने महाराष्ट्रात एक मोठा झंझावात बघायला मिळाला आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला नेमकं काय मिळालं असा एक प्रश्नही उपस्थित होतोय. भरपूर काही गोष्टी हाती लागलेल्या आहेत आणि याच विषयावरून बोलण्यासाठी स्वतः संघर्ष योद्धा manojjarange पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील, तुमचं सत्ताकारणमध्ये स्वागत आहे. लोकांना प्रश्न पडला की बाबा 14 महिने आंदोलन चाललं महाराष्ट्रामध्ये, एक सगळ्यात जास्त काळ चाललेलं हे एक आंदोलन आहे, या आंदोलनातून समाजाला काय मिळालं?
लोकांना कुठं वाटलंय काय मिळालं मग? हे लोकांचा प्रश्नच नाहीये. ते 14 महिने आंदोलन चाललं आणि समाजाला काय मिळालं हे समाजाचा प्रश्न नाही, लोकांच्या तुकड्यावर जगणाराचा प्रश्न आहे. 4-2 जण जे असतात की नेत्यांच्या तुकड्यावर जगणाऱ्या ज्या अवलादी पायदाशी आहेत त्यांनाच वाटतं फक्त 14 महिन्यापासून काय मिळालं. गोरगरिबांना माहिती आहे ना काय मिळालं आणि काय नाही मिळालं. गोरगरिबांना माहिती आहे त्यांच्या लेकराला कधी न मिळणारं आरक्षण मिळालं, त्यांच्या मुलीला मोफत शिक्षण मिळालंय, लाखोनं करोडोनं नोंदी निघाल्यात कुणबीच्या. मराठा समाज एक झाला. राजकारण्यांची दहशत होती ती पूर्ण दहशत संपली. 10% न मिळणारं आरक्षण ते सुद्धा जरी टिकणार नाहीये ते आम्हाला मान्य नाही, पण तरीही ते मिळालं. अनेक कित्येक तरी पोरं PSI झालेत, कुणी इंजिनियर झालेत, कुणी कलेक्टर झालेत, छोट्यापासून मोठ्या नोकऱ्यांपर्यंत लागले. काय मिळायला काय पाहिजे आणखी? आणि राहायला सुद्धा आरक्षण मिळणार आहे. समिती गठीत झाली, मराठवाड्याचे गॅजेटचं सातारा संस्थांचे बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट पण घेणार आहेत, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण होणार आहे. कधीच न मिळणार आहे मिळणार का नाही होणार?
होईल ती अंमलबजावणी होईल.
मी आहे ना, कसं का होत नाही? त्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन घेणार, सोडत नाही त्यांना.
लोकसभेमध्ये आपण बघितलं जरांगे पाटील फॅक्टर हा मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळाला. मराठवाड्यामध्ये जर तसं बघायला मिळालं तर केवळ छत्रपती संभाजीनगरची जागा जर सोडली तर सातही ठिकाणी दणदणीत त्या ठिकाणी महायुतीचा पराभव झाला. आणि त्यानंतर पुन्हा एक चर्चा सुरू झाली की विधानसभेमध्ये काय, विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायचे की नाही द्यायचे या अनुषंगाने देखील एक चर्चा झालेली आहे. आपण विधानसभेला उमेदवार दिले नाहीत तर या संदर्भातही लोकांचे वेगवेगळे मत मतांतर येतात आणि हे महायुतीला आता स्पष्ट बहुमत मिळालंय, तर आता मुख्यमंत्री कोण होणार या अनुषंगाने पण देखील चर्चा सुरू झालेली आहे. काय वाटतंय तुम्हाला, कोण मराठा समाजाचे प्रश्न सोडवू शकतो, कोण होऊ शकतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
उत्तर आम्ही उमेदवार का नाही दिले तर एका जातीवरती निवडणूक लढणं एवढ्या सोप्या गोष्टी नाही. एवढा मोठा समाज भरपटत कोणाच्या पण मागे न्यायचा इतका मूर्खपणा आम्ही करू शकत नव्हतो. आणि एका जातीवरती जर आपण उमेदवार दिले तर पाडून काय समाजाचा अपमान करायचा उमेदवार? हा, समीकरण जुळलं असतं तर यांचा सुपडा साफ केला असता, 100% सुपडा साफ केला असता यांचा आम्ही. पण समीकरण जुळलं नाही, एका जातीवरती लढून जातीचा काय अपमान करायचा? हे बघा, आतापर्यंत या राजकारणी लोकांनी वापर केलेला आहे प्रत्येक जातीचा.
एक आपण एक बघितलं, आपलं आंदोलन अत्यंत मोठ्या उंचीवर गेलं, पण एक मराठा आणि ओबीसी हा एक कुठेतरी आता एक संघर्ष बघायला मिळतोय. या संघर्षाकडे तुम्ही कसं बघताय? ग्रामीण भागातलं एक कुठेतरी एक सामाजिक दरी निर्माण झाली आहे, घडी विस्कटली आहे,
नाही नाही, संघर्ष कुठे आहे? संघर्ष दाखवा मला कुठे आहे? खेड्यापाड्यात कुठं?
जे चित्र रंगवले जात आहे या त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. हे ओबीसीना सुद्धा कळालंय आता. आपला वापर आपले सुद्धा नेते कसे करायला लागलेत, काय मागायला लागलेत, काय द्या म्हणते सरकारला, हे ओबीसीच्या लक्षात आले. गावखेड्यात आमचा कुठं वाद नाही. एक दाखवा, 14-15 महिने झालाच नाही, किरकोळ कारकोळ हवा. आता आपल्या घरात सुद्धा भांड्याला भांडायला ते आपण भाऊ बंद आहेत मराठी आणि गोरगरीब ओबीसी, थोडंफार तर होतच ना. आणि त्याचं काय, ते साधा विषय असतो. काय असतं, एकमेकात प्रेमाने राहायचं म्हणल्यावर थोडीफार कुरबुर असते सुद्धा. हे राजकीय नेते फक्त रंगवतेत. आणि आता ओबीसीच्या आणखीन लक्षात आला आता पुन्हा ही निवडणूक झाल्याच्या नंतर की आपले ओबीसीचे नेते सुद्धा काहीतरी स्वार्थ डोक्यात ठेवून करतायत आणि आपल्याला कोणाच तरी दावणीला नेऊन बांधतायत. हेच मराठा समाजाचं सुद्धा, जसं मी तुम्हाला मोगं सांगितलं की राजकीय नेत्यांचं काम असतं पण प्रत्येक जातीचा वापर करून घ्यायचा. मी माझ्या जातीचा वापर नाही करून दिला यांना. हो, हे कोणाचा वापर करतात, आंदोलकाचा वापर करतात, जातीचा वापर करतात. मी माझाही वापर नाही करून दिला, माझ्या जातीचा सुद्धा नाही करून दिला. आम्ही आमच्या जातीला कोणाच्या दावणीला बांधलं नाही, कधी बांधणार नाही.
लोक कधी कधी बोलताना म्हणतात की विधानसभेला जरांगे पाटलाचा फॅक्टर का, पण जरांगे पाटलाचा फॅक्टर कुठला, तर केवळ जरांगे पाटलाच्या फॅक्टरमुळेच भारतीय जनता पार्टीने जेव्हा पहिली यादी जाहीर केली त्याच्यातही त्यांना मराठाच उमेदवार द्यावे लागले आणि केवळ मराठवाड्यापुरतीच नाही तर अन्य ठिकाणी देखील त्यांना मराठा उमेदवार द्यावा लागले भीतीपोटी. तर हे
इथं जिते ना मराठ्यांची, इथंच मराठ्यांची जिते, तिथंच त्यांचा सुपडासाप झाला, त्याला सुपडासापच म्हणतात. हा, मराठा मैदानात नव्हता, मी पण नव्हतो, माझा समाज पण नव्हता मैदानात. त्याच्यामुळं आम्हाला कोणी म्हणू शकत नाही ना ट्रॅक्टर चालला का नाही म्हणला का. मी आणि माझा समाज जर मैदानात असतो, आमच्यावर चांगले संस्कार आहेत. जर आम्ही उभा केले असते आम्ही आणि ते पडले असते तर आम्ही मान्य केलं असतं, आपलंच चालला नाही, मोठ्या मनानं मान्य केलं असतं. पण मैदानात मी आणि माझा समाज नाही, तुम्ही कसं म्हणू शकता ट्रॅक्टर चालला नाही? मैदानात जर असतो ना, धुराळ वाजला असता यांचा सगळ्यांचा, राहिलं नसतं. आलेच किती होय, 200-400 मतांनी, कोणी 5000 मतांनी, कोणी 7000 मतांनी, कोणी 11,000, कोणी 13,000, कोणी 15,000, कोणी 17,000, कोणी 20,000, हा अशा मताने आलेत.
250 पण नाही ते
अहो तुम्हाला सांगतो जवळपास 20,000च्या आजचे यांचे 127च्या आसपास उमेदवार आहेत. तिथे पाहिले एका एका सभेतच पाडले असते दनादनाच. पण आम्हाला हे दोन्ही बी काहीच कामाचे नव्हते. मी आधीच बोललो होतो की हे दोन्ही आपले नाहीत, मग आपलेच उमेदवार देऊन आपण समीकरण जुळवायचं, आपलेच उमेदवार द्यायचं आणि यांचा सपडा साफ करून टाकायचा. पण आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळे मैदानात आम्ही नाहीत. आणि समाजाला मी कोणाच्या दावणीला बांधलं नाही. एवढ्या मोठ्या समाजाला मी जर बाप मानतो, देव मानतो, तर मग त्या समाजाला कोणाच दावणीला नाही बांधलं. मालक त्याला ठेवलं त्याच्या मताचं, तुम्हाला जे करायचं ते करा, हे समाजाला स्पष्टपणानं सांगितलं. त्यामुळे समाजाला जे करायचं ते केलं. आणि एक बी म्हणू शकत नाही महायुतीचा असो नाही महाविकास आघाडीचा असो, मराठ्यांच्या मत आम्हाला नाही तर आम्ही आमदार नाही झालो. तू म्हण, तुला गचुऱ्या धरून थोबाड फोडते मराठी तुझं. एक बी नाही असा मराठ्यांशिवाय तर सत्ताच कोणाची येऊ शकत नाही. आणि हे मराठ्यांमुळेच झालं.
मराठा आमदारांची कुठेतरी संख्याही वाढली, त्याच्या संदर्भात पण चर्चा सुरू आहे. आता हे मराठा आमदार जे विधिमंडळात पोहोचलेत तर हे आपल्या प्रश्नावर भांडतील?
हे बघा, तुम्हाला मी एक क्लिअर सांगतो, मराठा आमदार वाढले नाही वाढले यापेक्षा मराठ्यांनी जातीवाद नाही केला, हे अत्यंत महत्वाचं आहे माझ्यासाठी. मी हे Sattakaran आपल्या चॅनलशी जाहीरपणानं सांगतो हो की जातीवाद नाही केला. मराठ्यांनी ओबीसी सुद्धा निवडून आणले. किती दाखवायचं तुम्हाला? मराठ्यांनी ओबीसी सुद्धा निवडून आणले आणि राखीव मधले सुद्धा मराठ्यांनीच निवडून आणले. मराठ्यांचे किती आले हे गणित करण्यापेक्षा 200 येऊ, 150 येऊ, 50 येऊ, नाही तर 20 येऊ, नाही तर 288 येऊ, मराठ्यांचे किती येऊ, पण मराठ्यांनी त्याबरोबर जेवढे मराठ्यांचे निवडून आणले तेवढेच मराठ्यांनी ओबीसी सुद्धा निवडून आणले. याला म्हणतात मराठा जातीवादी नाही. मन म्हणा ओबीसी निवडून आलेल्याला आणि राखीव मधल्याला बी मराठ्याच्या मतावर आलो नाही मन.
एकीकडे जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन उभं केलं, जरांगे पाटील काहीच कुणाकडे मागत नाहीत, काहीच नाही. दुसरं म्हणजे वडीगोद्रीमध्ये येऊन हाके तिथे येऊन आंदोलन करतात, प्रति आंदोलन सुरू करतात या आरक्षणाच्या विरोधामध्ये. ते मात्र आता म्हणतात की मला तुम्ही मोठं खातं दिलं पाहिजे, नुसतं विधान परिषदेवर घेऊ नका, तर मला मंत्री करा. सुरेश धस यांच्यासारख्या व्यक्तीला तुम्ही मंत्री करता तर मला का नको, मी शिकलेला आहे, अशी मागणी सुरू केली त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून.
नाही नाही, मी काय त्यांना कधी विरोधक मानलेलं नाही. मी आज नाही बोलत, 15 महिन्यापासून बोलतो. त्यांच्या कोणत्याच नेत्याला आम्ही विरोधक मानला नाही आणि कधी मानणार पण नाही. हा, मानल्यावर बघू त्या टायमाला. पण धसा फिसाची बराबरी हे नाही करू शकत. त्याला धस धस येते. हा, त्याला धस म्हणते सुरेश धस. हा, तो धस धसच आहे, त्यांच्या नादी लागून. हा, आपण आपल्या लायकीत राहून चालावं, आपलं आपलं काम करावं आपण. आणि कोणी काय मागावं आणि काय नाही मागावं, मी थोडा मालक आहे, ज्याचा त्याचा अधिकार असतो, कोणी काय मागू शकतं. आपण त्यांच्यावर बोलतच नाहीत. पण आपण कोणी मागा नका मागू, आपण त्यांना कधी विरोधक मानलं नाही, कधी मानणार पण नाही. हे 15-16 महिन्यापासून म्हणतोय मी. पण बरं झालं ना, त्यांच्या समाजाचे बी गोरगरीब ओबीसीचे बी डोळे उघडले की आपल्या याच्यावर याच्यासाठी आंदोलन सुरू असतेत बुवा. हा, आपण तर काय क्लिअर करतो फक्त आणि समाजासाठी पदफिदा नाही. बरं झालं, पण त्यांच्या समाजाला, ओबीसी समाजाला बी कळालं की अनेक नेते, अनेक म्हणतो मी, की आंदोलन फक्त काहीतरी कशासाठी तरी स्वार्थासाठी चालवत आहेत, हे त्यांच्या लक्षात आलं. गोरगरिबांचा स्वार्थ कोणालाच नाही, गोरगरिबाचं मोठेपण मोठं व्हावं हे कोणालाच नाही आणि आपण त्यांच्यावर कधी बोलत नाही. त्यामुळे मला ते प्रश्न विचारत जातो नका. काय काय असतं, आपण हे बघितलं पाहिजे किती कोणाला महत्व द्यायचं हे बघितलं पाहिजे. हा, कोणाची किती लायकी हे पण बघितलं पाहिजे.
निश्चितच आता आपला आंदोलनाचा टप्पा कसा असणार आहे? सरकार स्थापन होतंय, तशा घडामोडी देखील वेगाने सुरू आहेत मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, तर आपला आता आंदोलनाचा टप्पा कसा असणार?
सरकार स्थापन झालं की सामूहिक आमरण उपोषण होणार, ताकदीनं होणार, कोणी पण येऊ दे, आम्ही आरक्षण मिळवणार आहेत. आणि ते बी ओबीसी 100%.
कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असं वाटतंय?
नाही, ते नाही सांगू शकत आपण, कारण त्यात नाहीतच आपण, ज्यात नाहीत ते आपण बोलत नाही, ज्याच्यात आहेत ते बोलतात.
नाही, पण समाजासाठी कोण, समाजाला कोण न्याय देऊ शकतं? महाराष्ट्रामध्ये बहुतांश मराठा समाजाचा आहे, मोठा भाऊ आहे.
कोणी 70 वर्षात काही केलं नाही आम्हाला, 75 वर्ष आम्हाला लढावंच लागलं, लढावंच लागलं. पण येऊ दे ना कोणी पण, मराठ्यांपुढं काय मोठं आहे? मराठ्यांपुढे या राज्यात कोणीच मोठं नाही, कोणी पण येऊ दे, आम्ही तयार आहेत. दोन दोन हाता करायला लोकशाही मार्गाने आंदोलनात आम्ही सज्ज आहेत, काही काळजी करायची गरज नाही, आम्ही समर्थ आहेत आमचं आरक्षण मिळवायला सुद्धा काय फरक पडत नाही. कोणी जरी आलं तरी येऊ दे ना, कोणी पण येऊ दे, आम्ही हटत नाहीत मागं, कोणी पण.
उपोषणाची कशी पद्धत कशी असेल नेमका?
सामूहिक आमरण उपोषण होणार आहे. सामूहिक आमरण उपोषण सगळेच घराघरातले मराठी अंतरवालीत येऊन बसणार आहे. सामूहिक आमरण उपोषण होणार, त्यांचं सरकार स्थापन होऊ द्या एकदा, सरकार स्थापन झालं की आम्ही चाललोय, आमचे लगेच तारीख डिक्लेअर होणार आहे, आमची तारीख डिक्लेअर.
आपण सरकार स्थापन होण्याचीच वाट बघतोय.
हा, मग आता त्यांचं झाल्याशिवाय मागणी कोणाकडे करायची? सरकार नसल्यावर ते आम्ही जर तारीख डिक्लेअर केली तर सरकार स्थापन नाही करायची. हा, ते मागच्या सारखं ढकली ते तारखा पुढे निवडणुकी ढकली होती तसे त्यांना जरा आनंद व्यक्त करू द्या 10-15 दिवस चांगला, एकदा बसू द्या, कच काय कळतोय मराठ्याचा पुन्हा त्यांना कसं असतो आरक्षणाचं. आम्ही सावधच आहेत, सज्ज आहेत लगेच, आम्ही आरक्षण नाही सोडत.
आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये मोठ्या घडामोडी सुरू झालेल्या आहेत की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आहे. आजच आपण बघतोय की जे काळजीवाहू मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, ते त्यांच्या गावी गेलेले आहेत, ते कुठंतरी नाराज आहेत अशी चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस होत आहेत का अचानक अजित पवारांचं नाव मुख्यमंत्री समोर येत आहे असंही बघतायत. हे सगळं होत असतानाही त्यांना जरांगे पाटलांच्या आंदोलनाची एक धास्ती आहेच. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर कोण मुख्यमंत्री होतंय, कोण उपमुख्यमंत्री होतंय आणि कोण इतर खात्याचा मंत्री होतंय, हे होत असतानाच आता जरांगे पाटलाचं एक आंदोलन महाराष्ट्राला पुन्हा एकदा नव्याने बघायला मिळणार आहे. तुम्ही सत्ताकारांसोबत चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.